केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणूक लढवीत असल्यानेच विजय निश्चित, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचा दावा. प्रभाग क्रमांक 10मधील विविध भागात गेल्या 5 वर्षांपासून अनेक विकास कामे केली आहेत आणि भविष्यातही विकास कामे करण्यासाठी आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवित आहोत. प्रचारादरम्यान नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि तीनही नगरसेवक पदाच्या उमेदवारांना लोकांचा आशीर्वाद, प्रेम मिळत असल्याने विजय निश्चित असल्याचा दावा आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी प्रचार रॅलीदरम्यान बोलताना केलाय. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिंदे, शिवसेना, भाजप आणि आरपीआय पक्षाची युती आहे. प्रभाग क्रमांक 10मधून शिंदे गटाचे दोन उमेदवार आणि आरपीआय पक्षाच्या उज्ज्वला प्रमोद महाडिक निवडणूक लढवित आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आरपीआय भाजप पक्ष निवडणुकीला सामोरे जात असल्याचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी सांगत शिळफाटा शहरात आरोग्य केंद्र, मुलांसाठी वाचनालय, टर्फ मैदान, गार्डन अशा अनेक विकासासाठी नियोजित गोष्टी आहेत. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवित असल्याने नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह तीनही उमेदवार निवडून येतील अशी खात्री प्रमोद महाडिक यांनी व्यक्त केली आहे.
खरं तर सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खोपोलीची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढत आहोत. मग आमच्यासोबत BJP आहे, शिवसेना आहे, RPI आहे आणि त्या पद्धतीने आमचं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आम्ही या प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचार करत आहोत. खरं तर आम्हाला सांगायला आनंद होतो की आम्ही गेली 5 वर्ष जी या प्रभागामध्ये विकास कामं केलेली आहेत आणि भविष्यात आम्ही जो वचननामा देऊन जो विकास कामं भविष्यात करणार याच्या जोरावर आम्ही या निवडणूक लढवत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की लोकांचा आम्हाला आशीर्वाद, प्रेम आम्हाला मिळेल. कारण की आपण जर पाहिलं असाल की आम्ही ज्या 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 ठिकाणी जातो त्या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये आमचं या ठिकाणी आमच्या तीनही उमेदवारांचं आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत कुलदीपजी शेंडे यांचं देखील मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. आणि खरं तर आम्ही ही निवडणूक विकासाच्या दृष्टिकोनातून लढतोय. म्हणजे आमचा वचननामा देखील आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि आमचे या शिळफाट्याच्या बाबतीमध्ये का अनेक प्लॅनिंग आहेत, म्हणजे या ठिकाणी गार्डन आहे तर गार्डन बांधायचं आम्हाला, या ठिकाणी सुंदर असं वाचनालय उभं करायचं आहे, मुलांसाठी टर्फ ओपन करायचं आहे. हे अनेक ज्या लहान लहान मुलांसाठी ज्या गोष्टी पाहिजेत त्या देखील करणार आहोत. आणि जास्तीत जास्त या ठिकाणी आरोग्य केंद्र कसं चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.